नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मी Raj teli, Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो म्हणजे कुणकेश्वरला भेट देण्यासाठी, मंदिराला सुद्धा, आणि बाकी आपले जे मामा आजोबा आहेत, म्हणजे बाप्पांचे जे मामा आहेत त्यांच्याकडे पण जायचं आहे. तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि असाच एक व्लॉग करण्याचा प्रयत्न करतो आहे. सो प्लीज he video पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि ह्या व्हिडिओ नक्की लाईक करा. बाकी चला जाऊया, ह्या व्लॉगला सुरुवात करूया.
विशेष तूच मुचो श्री गणेश.
काका आला आता दुकानातून. आता पण आहे दुकानावरती.
बाबा आहेत.
अच्छा, चाललो आपण आता कुणकेश्वरला. आले गाडी.
तुम्ही कुठे चाललाय?
कुणकेश्वर. होय. आता आपण चाललोय ते म्हणजे आपल्या ग्रामदेवता देवताला पाया पडण्यासाठी. हा महालक्ष्मी आपली ग्रामदेवता. लगेच जाऊ आणि पाया पडून लगेच येऊ.
समज समज घेवन आज त्या तुझ्याकडे येयलेली आसा, तुका दर्शन घेतलेली आसा, त्या बाबान काय तुका माका आसा माफ कर आनी हे वेळेपासून तांकां आपल्या कलाकाराक उब्या करून वशीक वाडाकार कुळाकार दिगंबर वाटवाची महापुरुष थंय उबो कर. बऱ्या समाजाकडे त्या ठिकाणी लवकर त्या ठिकाणी तांकां ह्या शेव वया सुखपती भेटा होई. खंयच्या गोष्टी लायक पाहिजे त्याच्यानंतर वाईट ढकल जावपाक त्या हे आज तांकां पळय पुरावो जो पुरणारो तसो वाडा पुरवतो तांकां पुराव होया आनी तो पुरवून देतस आनी तेंच्या बरोबर ठिकाणी उबी रावतस आनी सांबाळतस. खंयच्या गोष्टीत तांकां पिडा पिडा येता रे फुडें कोणती त्या कसाळतो पत्तीशी अशे तरेन तूं खबरदारी जबाबदारी जबाबदारीची राखान राखवाली आदर कशा.
कुणकेश्वर मंदिर आलेलो आहे आपण आता मित्रांनो. आणि आपण आता जाऊ मंदिरात आणि दर्शन घेऊ कुणकेश्वराचं. बरेच दिवसांनी आलो आहे मित्रांनो.
व्हिडिओ मला फॉलो करा.
चाललो आपण कुणकेश्वर मंदिरात. हे बघा आलेलं आहे. वा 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 वा, स्वर्ग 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 आणि सुख. वा काय वाटतंय भारी. जय कुणकेश्वर. इथे चल, इथे चल, चल, इथे चप्पल काढण्यासाठी आहे, इथे तुम्ही काढू शकता. वा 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 वा, बसलंय सागर किनाऱ्यावर मस्त. अशा आलेलं आहे आपण कुणकेश्वर. वा वा, हे असू का समुद्राचा आवाज बघा काय येतोय भारी.
बापरे समुद्र बघ.
बापरे समुद्र बघा मित्रांनो.
वादळ वादळ.
अरे काय आणि बघ पुढे बघ काय तो डोंगर दिसतच नाही.
बापरे.
हे बघ इथे रापणीचं असं रापण ठेवतात ते सगळं असं इथे हे दिसणार नाही तुम्हाला मित्रांनो. बघा, समुद्र आहे. आता आलेलो आहे मित्रांनो, आपण आलेलो आहे ते म्हणजे खालच्या मामांकडे. आता वरती मामांकडे जायचं आहे. आधी बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग मम्मी सगळे आले आहेत तिथे. मम्मी मम्मी आहे. हा इथे गोंधळ असतो तेव्हा आमचं येणं जाणं असतं.
त्यांचा नवीन जे घर झालं ना त्यांचं, हे त्यांचं जुनं घर आणि हे नवीन घर आहे. हे त्यांचं आहे ना, तिथे आम्ही आता आलेलो आहे. खूप भारी घर आहे आणि पाऊस कंटिन्यूस पडतोय. ओके, अशा प्रकारे आपण आलेलो आहे वरती. पाऊस लय पडता. ते आपले मामा आहेत, मामा आजोबा, माझे मामा आजोबा. हा, हे पहिले नेव्ही होते मित्रांनो, नेव्ही होते मित्रांनो हे पहिले. हा सांगताय लोकांका पाऊस लय हा, रोज असता पाऊस असतो.
नाही, आजच
आज लय हा. आणि समुद्र पण खवाळलो हा. पाऊस आहे, बेकार पाऊस आहे. आता बेकरी आहे की नाही?
आहे.
आहे. अख्ख्या देवगडमध्ये मित्रांनो यांचे पाव असतात, यांच्या बेकरीत नसतात पाव, छोटे छोटे पाव भारी. हा मित्रांनो, हा रस्ता आहे, इथून जातो इळे गावात, आपल्या गावाला आपल्या, आणि इथून कुणकेश्वरला. आणि आता दिसणार नाही, आता पाऊस पण त्यामुळे जाऊ शकत पण नाही. पण ह्या साईडला आम्ही जेव्हा जातो ना, जेव्हा मे महिन्यात, तेव्हा इथून समुद्र दिसतो आणि इथूनच कुणकेश्वर मंदिर पण दिसतं. पण त्यासाठी आपले डोळे जरा चांगले पाहिजे. ज्याचे डोळे चांगले एकदम भारी आहेत त्यांना ते कुणकेश्वर मंदिर एकदम स्पष्ट दिसतो. इथून उभं राहायचं आणि इथे एकदम बघायचं, इथून पण दिसतं. पण आता असं धुकं आणि पाऊस पण पडतोय खूप, त्यामुळे दिसत पण नाही. आता समुद्र पण दिसत नाही, त्यामुळे हे आहे. आणि ह्या साईडला आहे बेकरी, हे जुनं घर आणि हे आता नवीन झालेलं घर.
त्या साईडला बेकरी आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि इथं आमच्या खूप आठवणी पण आहेत. म्हणजे आम्ही मे महिन्यात आम्ही राहायला यायचो इथे 2 दिवसासाठी, तेव्हा मग सकाळी इथे राहायचो आणि बघायचो कुणकेश्वर मंदिर दर्शन घ्यायचं. दादा यायचा, दादा पण आहे आपल्या इथं. भरे सराना शिवचंद्र मोरे कारण्य सिंधू भव दुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जेवू घेऊ आता मस्त की वाट भाजी आहे, चण्याची भाजी, हे वाली आणि कधी बटाट्याचं मिक्स आहे, कोशिंबीर आणि पापड. तर जेवूया, भाजी आहे त्याला, तुम्ही पण जेवू घेवा. आणि डाळ पण आहे. हे सगळे जेवतो. आज मी इथं पण आहेत मामा आजोबा. आता संध्याकाळ झालेलं आहे आणि आता आपण निघतोय परत आपल्या घरी जायला एरियात. मस्त वाटतं, आता पाऊस थांबला आहे, आता कंटिन्युअसली चालूच आहे पाऊस. मित्रांनो हा समुद्र आहे जो तुम्हाला दिसतोय ना मित्रांनो हा, आणि इथेच कुणकेश्वर मंदिरसुद्धा आहे जे मला दिसतंय पण कॅमेरा दिसणार नाही, तर पाहून बघूया झूम करून दिसता काय, नाही दिसत आहे, नाही दिसत आहे. इथे कुणकेश्वर मंदिरसुद्धा आहे, भारीच. आणि हे घर, हे त्यांचं जुनं घर आणि हे नवीन घर. बाकी मस्त वाटतं कुणकेश्वरला येऊन, मन प्रसन्न वाटतं, कारण की ते मंदिर खूप जागृत मंदिर आहे मित्रांनो कुणकेश्वर. तर मस्त.
बसले आहेत <laughs> आणि व्हिडिओ करतोय.
काय व्हिडिओ बघूया.
होय. हा दाखवतो, दाखवतो तुमका, थांबा, आधी व्हिडिओ एंड करतोय ना. आता आलेली आहे वेळ व्हिडिओ एंड करायची. आपण घरी आलेलो आहे, खूप मस्त वाटतंय घरी आलो आहे. तर I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आणि आपण ज्यांच्याकडे गेलेलो मामा आजोबा, ते मर्चंट नेव्ही आहेत मित्रांनो. म्हणजे त्यांचे खूप बरेच किस्से आहेत असे जे अंगाला काटे आणतात, असे बरेच किस्से आहेत जे आम्ही आज ऐकले. पण मस्त वाटलं, बाप्पा आहे. आणि I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. प्लीज कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑलवर सेट करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, राहा. बाय बाय, काळजी घ्या.